नाशिकला जलशुद्धीकरण करण्यासाठी STP plan जो आहे, STP प्लॅनसाठी आहे. कारण खरंच आपण बघितलं की गोदावरी ही नदी इतकी पवित्र आहे, पण या ठिकाणी आपण बघतायत की या ठिकाणी येणारं पाणी जे आहे ते सगळं गटरगंगेचं पाणी आहे, सांडपाणी आहे, शौचालयाचं पाणी येतं. आणि म्हणून अनेक दिवसापासून सगळ्या साधू संत महंत आणि नाशिकरांचं म्हणणं होतं की या ठिकाणी हे पाणी, अस्वच्छ पाणी हे नदीमध्ये जाताच कामा नये. आता कुंभमेळा आपल्या समोर आहे आणि म्हणून त्या ठिकाणी STP प्लॅनच्या संदर्भामध्ये जवळपास 1600 कोटी रुपयाचं टेंडर हे देण्यात आलेलं आहे. त्याचं काम अतिशय वेगाने सुरू आहे आणि म्हणून काही लहान मोठी मिळून 200-250 झाडं ही त्या ठिकाणी अडसर होती आणि ती आम्ही परवानगी घेऊन गेल्या अनेक दिवसापासून महिनाभरात 2 वर्षात त्याची परवानगी घेतलेली आहे रितसर नियमानुसार आणि ती त्या ठिकाणी काढलेली आहेत. आणि म्हणून आता नाशिकचं पाणी सगळं अशुद्ध ठेवायचं का या ठिकाणी झाडं, हा दोघांचा प्रश्न आहेच. पण त्यापेक्षाही मी अधिक सांगेल की आता साधुग्राममधली झाडं आम्ही काही त्या ठिकाणी काढतोय, ती मुळासकट काढतोय, दुसऱ्या बाजूला लावतोय. आम्ही आता परवा सांगितलं, मी 4 दिवस झाले मी सांगतोय की आता आम्ही 15,000 झाडं, अतिशय 15-20 फुटाची झाडं ही नाशिकमध्ये आणून लावतो आहोत. नाशिककरांचं समाधान होईल, सगळ्या साधू संतांचं समाधान होईल, सगळ्या संघटनाचं समाधान होईल असं काम आम्ही त्या ठिकाणी करतोय. कोणी त्यात नाराज होणार नाही आणि आम्ही निसर्गाचं संतुलन कुठेही बिघडू देणार नाही. आता 200-300-400 झाडं जात असतील समजा दुर्दैवाने, आणि त्यात जर 15,000 तुम्ही म्हणतो 20,000, आता मी सांगितलं जिथे जागा असतील त्या सगळ्या रिझर्व्ह करा, तिथे खड्डे करायला सुरुवात करा. सोमवारी अधिवेशन संपलं की मी नाशिकला जातोय आणि त्या ठिकाणी झाडं लावायला सुरुवात करतोय. ती झाडं बघून जर नाशिककरांचं समाधान झालं नाही, सगळ्या विविध संघटनांचं संस्थांचं समाधान झालं नाही, तर मग तुम्ही आम्हाला म्हणा. आणि तोपर्यंत मी सांगितलं की तपोवनातल्या एकाही झाडाला हात लावू नका, आधी आम्ही झाडं लावू 15,000 आणि त्यानंतरच तपोवनाच्या झाडाला आम्ही त्या ठिकाणी हात लावू. पण STP plan होणं हे नाशिककरांसाठी, त्यांच्या तब्येतीसाठी, आरोग्यासाठी अतिशय आवश्यक आहे. नदीच्या पावित्र्यासाठी सुद्धा अतिशय आवश्यक आहे. आणि त्याचं सगळ्या गावातलं घाण पाणी, सगळं गटरचं, शौचालयाचं, मलमूत्र सगळं त्या ठिकाणी गोदावरी नदीमध्ये जात आहे आणि हजारो लोक रोज त्या ठिकाणी स्नान करायला त्या पवित्र नदीमध्ये येत आहेत. <clears throat> आणि म्हणून या ठिकाणी STP प्लॅनाला प्रायोरिटीज आहे. जी झाडं तुटली त्या बदल्यामध्ये सुद्धा हजारो झाडं आम्ही नाशिकमध्ये लावणार आहोत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सकारात्मक बैठकीनंतर राज्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. महायुती म्हणून हे दोन्ही पक्ष एकत्रित लढतील का?
महापालिकेच्या निवडणुका आम्ही युतीमध्येच लढणार आहोत, महायुतीमध्येच लढणार आहोत. या संदर्भामध्ये आमच्या मनामध्ये कुठलाही संदेह नाही. निवडणुका या <clears throat> युतीमध्ये, <clears throat> माझा आवाजच गेला आहे का? काय असेल ते दे दे. <clears throat> ठीक आहे रे.
महायुतीच्या निवडणुका या आम्ही युतीतच लढणार आहोत, त्यामध्ये कुठलाही संदेह नाही. माननीय देवेंद्रजी असतील, माननीय आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, माननीय बावनकुळे असतील, त्यांची बैठक माननीय शिंदे साहेबांच्या सोबत त्या ठिकाणी झालेली आहे. आमच्यामध्ये सगळं एकमत आहे, आम्ही सगळे महायुतीमध्ये त्या ठिकाणी लढणार आहोत. ठीक आहे, चलो. <laughs> आता मी काय रोहित पवारांबद्दल बोलून, ते RSS बद्दल बोलतायत. मला वाटतं त्याला काही उत्तर देण्याची गरज आवश्यकता मला वाटत नाही. रोहित पवार रोज सकाळी येऊन काही ना काही बोलत असतात, त्यामुळे RSSला असं वाटतं आणि RSSला तसं वाटतं. त्यांना RSS माहिती आहे का? त्यांनी RSS काय ते समजून घेतलंय का? त्यांनी आधी समजून घ्यावं आणि मग RSS बद्दल बोलावं.